आज नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅबचं उद्घाटन होतंय. मात्र टेस्टिंग लॅबचं उद्घाटन होण्यापूर्वी या कामावरून एक श्रेयवादाची लढाई रंगल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या या उद्घाटन सोहळ्याला मंत्री छगन भुजबळ यांनी या कामाचं श्रेय घेतल्याचा आरोप शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांचा आहे. हेमंत गोडसे यांचा आरोप नेमका काय आहे हे आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. आपण आरोप करताय की ही टेस्टिंग लॅब तुमच्या मुळे मंजूर झाली किंवा तुमच्या पाठपुराव्यातून मंजूर झाली आहे, मात्र आज तुम्हाला ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण नाही आहे, तुमचं नाव कुठे नाही आहे, उल्लेख नाही आहे, हे सगळं नेमकं कोण करतंय आणि का करतंय?
मला असं वाटतं का फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये या सेंट्रल पॉवर रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थेच्या इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब म्हणजे महाराष्ट्रातली ही पहिली टेस्टिंग लॅब या ठिकाणी त्याचं उद्घाटन या ठिकाणी होतं आहे. आणि ती फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये त्याला इन तत्वता मान्यता मिळाल्यानंतर एक वर्ष त्या काळचे खास माजी खासदार समीर भुजबळ दोन हजार चौदापर्यंत होते, कॅबिनेट मंत्री म्हणून ऑक्टोबर दोन हजार चौदापर्यंत छगन भुजबळ होते. आणि मग यांनी ह्या दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये ती जमीन कॅबिनेट मंत्री पालकमंत्री असताना का ताब्यात घेऊन भूमिपूजन झालं नाही तिचं? त्याचं कारण असं होतं का दीडशे एकर जागा त्या गायरान होती शिलापूरची, त्यापैकी शंभर एकर जागेमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब होती आणि उर्वरित पन्नास एकरवरती त्यांचा त्या गायरान जागा त्यांच्या संस्थेला कशी मिळेल असा त्यांचा डोळा होता आणि म्हणून गावकऱ्यांनी त्यांना विरोध केला. ज्यावेळेस आपण लोकसभा सदस्य झालो तर आपण सर्व लोकांना विश्वासात घेऊन ती जागा राज्य शासनाला विनामूल्य त्या संस्थेला देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि त्यांनी ज्या जाहिरातीमध्ये म्हटलंय का सत्तावीस जुलै सत्तावीस जुलै दोन हजार तेरा याला याच वेळेस शंभर एकर जागा दिली, परंतु ती जागा खऱ्या अर्थानं तीस सप्टेंबर दोन हजार पंधराला त्याला कॅबिनेटची मान्यता मिळाली. आणि म्हणून या लोकां म्हणजे लोकांना फसवण्याचं काम आणि आत सातत्यानं म्हणजे नाशिकमध्ये बुवा जे काही आलं तर फक्त माझ्यामुळेच होतंय, उलट झालं तर त्याचा फायदा कसा घ्यायचा त्या फ्लायओव्हरमध्ये लोकांनी पाहिलं का त्या इंदिरानगर बोगद्यामध्ये आज सगळ्या नाशिककरांना वाहतुकीची कोंडी करावं लागती, परंतु यांना यांच्या घरी कसं काय जाता येईल, तिथं रॅम्प कसा उतरवता येईल यासाठी ते प्रयत्न केले. इतर सिपेटसारखी Central Institute of Petrochemical Engineering Technology या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार विद्यार्थ्यांना दरवर्षी हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट मिळणार होती, तर त्या फक्त ते हेमंत गोडसे करतोय म्हणून ते थांबवायचा कसा काय तो प्रकल्प? म्हणजे अशा पद्धतीचे कामं करून लोकांना फसवण्याचं किंवा हे काम सातत्यानं भुजबळ परिवार करत असतो आणि म्हणून आम्हाला त्यांचा विरोध आहे, या यासाठी आम्ही त्यांचा निषेध करतो.
तुम्ही त्यांचा निषेध करताय, मात्र या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे आज ते उद्घाटन होते, त्याला तुमचे मुख्यमंत्री देखील येत आहेत, तुम्ही देखील त्याच महायुतीमध्ये आहात, मित्रपक्ष आहे, भुजबळ देखील त्या मित्रपक्षाचे घटक आहे, मग याबाबत वरिष्ठांच्या कानावर ही गोष्ट घातली नाही का, तुम्हाला निमंत्रण आहे किंवा तुम्हाला डावललं गेले आहात?
मला असं वाटतं का यामध्ये संपूर्ण नाशिककरांना माहिती आहे. आज मी तर सांगतो त्यांना का ते ज्यावेळेस भाषण करतील तर त्यांनी समोर बसलेल्या ग्रामस्थांशी किंवा नागरिकांशी सांगा, विचारायचं आहे फक्त हा प्रकल्प कोणी केला, मग काय लोक सांगतील ते कळल. आणि म्हणून आम्हाला हेच सांगायचं आहे का तुम्ही पण मोठेपणा ठेवा, ज्यांनी जर काम केलेलं असेल त्याचं नाव घ्यायचं, पण तुमच्यामध्ये एक माणुसकी नात्याने काहीतरी मोठं मन मोठं करा आणि बोलायला शिका. प्रत्येक प्रकल्प आला का हा मीच केला, हा मीच केला, आणि केला तर त्याचा फायदा घ्यायचा, दुसरा कोणी करत असेल त्याच्यात अडथळा निर्माण करायचा, असं करून आणि आपण विकास कामं करतो हे भासवण्याचं काम ते करत असतात, नाशिककरांसाठी करत्या. आणि मला असं वाटतं का त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते दाखवायचा प्रयत्न करतात. मला असं हे चुकीचं आहे आणि हेच आम्ही त्यांच्या जनतेच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करतो.
पण आज मुख्यमंत्री येत आहेत, त्यांना सांगणार आहात का तुम्ही, तक्रार करणार आहात
नाही, मला असं वाटतं का आपल्या प्रसंग आपण निश्चित त्यांची भेट घेऊन प्रयत्न करणार आहोत का साहेब, आपण जर महायुतीमध्ये कामं करतो तर सर्वांना सोबत घेऊन जाऊन त्या ठिकाणी कामं करायची. आज राष्ट्रवादीची जाहिरात देत्या, इथं अजितदादांचाच फोटो नाही,
शिंदे साहेबांचा?
शिंदे साहेबांचा पण नाही, मग ही कुठली महायुती आहे?
मग आता महायुतीचा धर्म पण पाळत नाही असं तुम्हाला म्हणायचं.
महायुतीचा धर्मही पाळत नाही. सातत्यानं सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी त्यांना मुख फडणवीस साहेबांनी भुजबळांना सांगायला पाहिजे, सर्वांना सोबत घेऊन कामं करा.
आता तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आमची भूमिका आजच्या या संदर्भामध्ये एकच होती का ते काही भासवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करताय तर त्यांना म्हणजे त्यांना उत्तर म्हणून का ते कशी फसवणूक करत्या नाशिककरांची आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सह सहकाऱ्यांची, तर ते आम्हाला दाखवा या माध्यमातून जनतेला दाखवायचे.
शेवटचा प्रश्न आप्पा, तुम्ही एक गंभीर आरोप त्या ठिकाणी केलेला आहे की जी टेस्टिंग लॅब होत असताना त्यातली काही जागा जी आहे ती त्यांच्या खाजगी संस्थेला त्यांचा घेण्याचा डाव होता. हे प्रकरण नेमकं काय होतं आणि त्या संस्थेचं नाव काय आहे, नेमकं काय प्रकरण होतं?
ही जी जागा दीडशे एकर गायरान होतं शिलापूरचं, त्यापैकी शंभर एकर जागा ही टेस्टिंग लॅबला द्यायची होती आणि उरलेली पन्नास एकर जागा ही त्यांच्या भुजबळ नॉलेज सिटीला का एम आय टी याच्या दोन संस्था त्यांच्या आहे आणि त्यांना त्या काळामध्ये ती जागा शासन शिक्षण संस्थेला देत होतं. आणि म्हणून ज्यावेळेस त्या नागरिकांना कळलं ग्रामस्थांना तर त्यांनी कडाडून विरोध त्या ठिकाणी केला आणि म्हणून त्यांना दीड वर्ष काहीच करता आलं नाही.
आपण बघतोय आपल्यासोबत होते हेमंत गोडसे, माजी खासदार आहेत. हेमंत गोडसे यांनी गंभीर आरोप छगन भुजबळ यांच्यावरती केलेला आहे. छगन भुजबळ हे श्रेयवादासाठी कुठल्याही टोकाला जाता अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. जे काम ज्या कामाचा पाठपुरावा आम्ही केला, मी खासदार असताना केला, त्या सगळ्या कामाचं श्रेय छगन भुजबळ घेत आहे आणि हे घेत असताना छगन भुजबळांकडनं महायुतीचा धर्म देखील पाळला जात नाही अशा स्वरूपाचा आरोप त्यांनी केला आहे. आता यानंतर या सगळ्या प्रकरणाची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे देखील केली जाणार आहे आणि या सगळ्या कार्यक्रमाचं निमंत्रण देखील हेमंत गोडसे यांना नाही आहे आणि त्यामुळे त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भुजबळांचा जाहीर निषेध देखील केलेला आहे. त्यामुळे नाशिकमध्ये आज होणाऱ्या या उद्घाटनापूर्वी महायुतीमध्ये अशा पद्धतीनं खटके उडाल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.